राज्यात पणन मंत्रालयानं सुरू केलेल्या आठवडी बाजारावरनं आता चांगलाच वाद रंगतोय. संत शिरोमणी सावतामाळी आठवडी बाजार सदाभाऊ खोत पणन राज्यमंत्री असताना सुरू करण्यात आला होता. मात्र तो आठवडी बाजार आता बंद झालाय. यावरूनच पणन मंत्रालयाचं नाव बदलून अलिबाबाची गुहा करा असा टोला सदाभाऊ खोतांनी विद्यमान पणन मंत्री अब्दुल सत्तारांना लगावलाय. तर माझ्या निर्णयावर सदाभाऊ खोतांच्या परवान्याची गरज नाही असा पलटवार सत्तारांनी केलाय.
महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर पणन मंत्र्यांना आम्ही सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या समोर बैठकीत हा विषय घेतला, पण पणन मंत्र्यांना फार काही इंटरेस्ट आहे असं मला दिसत नाही. एकंदरीत त्यांची कामाची पद्धत बघितल्यानंतर आता माझ्या लक्षात आलंय, पणन खात्याचं आता नामकरण करण्याची वेळ आलेली आहे. अलीबाबाचं गुहा खातं असं त्या खात्याचं आता नामकरण करावं, याच्यापेक्षा चांगलं नाव त्याला दुसरं द्यावं असंही मला वाटत नाही. आणि या पणन मंत्र्यांच्याकडून शेतकऱ्यांच्यासाठी काही योजना येतील असंही मला वाटत नाही.
कोणत्याही शेतकऱ्याचा माल घेतला जाईल मार्केट यार्डमध्ये, तर तो यार्डमधला माल विकताना 24 तासाच्या आत त्या शेतकरी बांधवाला पैसे द्यावे, हे नियम आपणच काढला. 1 रुपयामध्ये पीक विमा माझ्या कार्यकाळामध्येच झाला. 6,000 रुपये नरेंद्र मोदी साहेब देतात, राज्य सरकारचे 6,000 हेही आपण केला. गोपीनाथरावजी मुंडे जे काही दलालाच्या माध्यमातून पूर्वी अपघात विम्याचे पैसे देत होते, आता मी डायरेक्ट कृषीकडून केला त्यावेळेस निर्णय. तर आपले निर्णय काय, सदाभाऊ खोतचा लायसन घ्यायची मला गरज नाही.